और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये शिवसेनेकडून महिलांना उद्योजक बनवण्यासाठी उद्योगावर बोलू काही या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर यांच्या माध्यमातून या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. अंबरनाथ पश्चिमेच्या मिठलनगर विठ्ठलपरी मंदिरात ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेत महिलांना व्यवसाय करून स्वयंपूर्ण कसं होता येईल याबाबत प्रेरणादायी वक्ते प्रकाश मोहिते यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. नोकरी आणि व्यवसायातील फरक, व्यवसायाचे प्रकार, सध्या चालणारे उद्योग, व्यवसाय कसा उभारावा, मार्केटिंग यासंबंधी या कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यशाळेत महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या कार्यशाळेचं आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनीही कौतुक केलं. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, महिला उपजिल्हा संघटक मीना सुरेश वाळेकर, महिला शहर संघटक मालती पवार, उपशहर संघटक अनिता लोटे, रेखा करंजुले, पवन वाळेकर, आकाश वाळेकर, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप लोटे, प्रकाश वाळुंज यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जे संघटक मीनाताई वाळेकर यांच्या माध्यमातून महिलांचं सबलीकरण करण्यासाठी आज उद्योजक बनण्यासाठी महिलांना त्यांनी आज या ठिकाणी कार्यशाळाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ 500 ते 550 महिलांनी या ठिकाणी भाग घेऊन एक चांगला कार्यक्रम जे यशोदाचे मार्गदर्शक प्रकाश मोहिते सरांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. महिलांसाठी खूप महत्त्वाचा सबलीकरणाचा, मजबूतीकरणाचा आणि त्यांना एक उद्योजक बनण्याचा कार्यक्रम आज मीनाताई वाळेकर यांनी ठेवला. त्यांचं मी खूप खूप अभिनंदन. असाच कार्यक्रम आपल्या अंबरनाथमध्ये व्हावा हीच सर्वांच्या इच्छा त्या आपल्या शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करतात.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.